रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. देवानी दिले सुंदर डोळे, देवानी दिले सुंदर डोळे, नाही पाहिले मी कीर्तन सोहळे, नाही पाहिले मी कीर्तन सोहळे. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. देवानी दिले सुंदर कान, देवानी दिले सुंदर कान, नाही ऐकले मी कथा कीर्तन, नाही ऐकले मी कथा कीर्तन. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. देवाने दिले सुंदर गळा, देवाने दिला सुंदर गळा, नाही घातल्या मी तुळशीच्या माळा, नाही घातल्या तुळशीच्या माळा. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. देवानी दिले सुंदर हात, देवानी दिले सुंदर हात, नाही वाजवली टाळी भजनात, नाही वाजवली टाळी भजनात. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. देवानी दिले सुंदर पाय, देवानी दिले सुंदर पाय, नाही केले मी तीर्थ प्रयाग, नाही केले मी तीर्थ प्रयाग. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. देवानी दिले सुंदर रूप, देवानी दिले सुंदर रूप, नाही भिजले मी गंगेत, नाही भिजले मी गंगेत. देवानी दिले सुंदर रूप, देवानी दिले सुंदर रूप, नाही स्नान केले मी गंगेत, नाही स्नान केले मी गंगेत. अन चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले. चुकले रे देवा चुकले, मी संसारी गुतले.